तरी कुठच्या पण परिस्थितीत असले तरी ते आम्हाला मदत करतात.
कोणी आजारी पडतो, छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये कधी काही गरज असते, त्यावेळी मिलिंद तर स्वतः फोन करून तिथल्या ऑफिसर लोकांना सांगतात की हे आमची माणसं आलेत, त्यांना मदत करा. त्याचप्रमाणे आर्थिक मदत पण ते स्वतः देतात. त्यामुळे काय होतं, आमच्या डोक्यात त्या फॅमिलीवरचा, गरीब लोकांच्या फॅमिलीवरचं ओझं कमी होतं.
हो, आम्हाला इथे ग्रेव्हयार्ड नाही आहे कळव्यामध्ये, त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी त्यांच्याकडे गेलेलो, तर त्यांनी आम्हाला ही जागा जिथे आता सध्या उभो आहोत ती जागा आम्हाला मिळवून दिली आहे. सेकंडली, त्यांची तब्येत जरा खालावलेली आहे, तरीसुद्धा आम्ही कधीही त्यांच्याकडे गेलो तरी कुठच्या पण परिस्थितीत असले तरी ते आम्हाला मदत करतात. प्लस आम्ही त्यांना ही मागणी करतो की त्यांची तब्येतीची त्यांनी थोडी काळजी घ्यावी, त्याप्रमाणे ते आमच्या बरोबर ह्याचप्रमाणे आम्हाला मदत करून दोघे एकत्र होऊन काम करू शकतो.
आमच्या ख्रिश्चन समाजासाठी तो जाम धडपड करत असतो आणि आम्हाला जाम मदत करतो. त्यामुळे त्यांची पण तब्येत व्यवस्थित राहावी म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. God bless.